आफू देखाला हान Aadivasi Express News Channel. Aadivasi Aadivasi Express News चॅनलवर आपली आपली बातांमजार तुमच्या स्वागत. दिनांक तीन तारीख ताल डी एन कॉलेज ताल एक मीटिंग होली. त्या मीटिंग मजार येणारी सात तारीख ताल लोहारा ह्या आदिवासी बहुल गावामजार सात तारीख ताल आपलं जे बाळासाहेब चौधरी हती ह्यांची एक यादगार म्हणीकडनं लोहारा गावची आश्रमशाळेमजार इतवाराल सात तारीख ताल त्यांची पुतळाच्या अनावरण होणार ह. तर त्या पुतळाची अनावरण सोहळासाठी लोहारा गावामजार जे माजी मुख्यमंत्री हती पृथ्वीराज चव्हाण, आ, माजी मंत्री हती राजेश टोपे, सतीश पाटील, बाळासाहेब थोरात, तसंच उद्धव ठाकरे हे सबन माजी मुख्यमंत्री, मंत्री सबन ह्या कार्यक्रमामध्ये येणार होती. तर हा एक लोहारा गावासाठी ऐतिहासिक सोहळा ह न आदिवासी ग्रामीण भागांमजार ह्या बाताच्या जहान बाळासाहेबांना जो आदिवासींचा उद्धार केला ह, विकास केला ह, त्यांची उद्धारासाठी विकासासाठी साठी ज्या शैक्षणिक संस्था स्थापन केल्या होती त्यांकडनं एक आदिवासी सुशिक्षित समाज एक मुख्य प्रवाहाकडं वाटचाल करायला ह. तर ह्या आपली यावल रावेरचे आमदार शिरीषदादा तसंच युवा नेता धनंजय चौधरी ह्यांना आपली आदिवासी बांधून तसंच आ, परिसरातली लोकांताल एक आवाहन केला आहे की त्या परिसरामजार त्या सोहळामजार सभांना उपस्थित राहावा. तर यासाठी आपली तडवी भाऊ बी तडी बरी संख्याकडनं उपस्थित होतं. तर आदिवासी समाजात आणि इतर लोकांना बी असं आवाहन करेल जातो की त्या लोहारा गावात जास्तीत जास्त पुतळाच्या अनावरण सोहळासाठी हजर राहावा.
आश्रमशाळा काढली पाच लाख, त्याच्यात माझे काका, माझ्या आत्या, माझ्या बहिणी, माझे मामा हे सगळे शिकायला होते आणि त्याच माध्यमातून ते शिकले आणि आज विविध अशा चांगल्या चांगल्या पदांवर गेलेले आहे. ही सगळी साहेबांचीच आम्हाला देण आहे. काय सांगावं साहेबांचं, साहेबांनी ज्या ज्या गोष्टीला हात लावला त्या त्या गोष्टीचं सोनं केलेलं आहे आणि तेच जे हे आहे तोच वसा आमच्या आदरणीय शिरीषदादांनी सुरू ठेवलेला आहे आणि त्यानंतर तोच वसा आता धनंजय भाऊ चालवणार आहे. मी साहेबांना पण दादांना अशी बोलताना एक दिवशी म्हणालो, दादा मध्ये आपले आदरणीय बाळासाहेब दिसतात. खरंच आमच्या धनंजयमध्ये त्यांना पाहिल्यावर त्याची चालण्याची, त्याची बोलण्याची, त्याची राहण्याची, त्याची वागण्याची जी अबक आहे, एक ठेवक आहे, ती आदरणीय बाळासाहेबांवर आहे. साहेब जसे बोलायचे, जसे चालायचे, जसे राहायचे, तसं आमचा धनंजय भाऊ राहतो. आणि म्हणून मला शंभर शंभर टक्के आशा आहे की धनंजय भाऊ या काळात म्हणजे येणाऱ्या काळात काळात भावी आमदार आहे आणि आमचा भावी मंत्री आहे. जी ज्या तीस वर्षापासून आम्ही ज्या लाल दिव्याची गाडीची वाट पाहतो आहे तो आमचा धनंजय भाऊ आणणार अशी आम्हाला सर्व आदिवासींना आशा आहे. आणि म्हणून आम्ही या मागे याच्या पुढच्या काळात आदरणीय धनंजय भाऊच्या पाठीशी उभे राहू आणि आमचं सर्वस्व त्या धनंजय भाऊला अर्पण करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
ही मंडळींनी माझ्यापेक्षा साहेबांना जास्त पाहिलं. किंबहुना असंच म्हणता येईल की ज्या काळामध्ये साहेब क्रियाशील होते त्या काळामध्ये मी संस्थांचं काम करत दूरवर बसलो होतो. मी ह्याच्यात भागच घेत नव्हतो. मला खरं म्हटलं तर राजकारणात, निवडणुकीच्या राजकारणात पडण्याची इच्छाही नव्हती. पण जेव्हा दहा वर्ष होऊन गेली साहेबांना बाजूला होऊन आणि जी काही वातावरण कार्यकर्त्यांची, संस्थांची, मतदारसंघाची झाली ही पाहून इथे कुठेतरी जबाबदारी घेतली पाहिजे, पुढे झालं पाहिजे या विचाराने मी पुढे झालो आणि त्याला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने साथ मिळाली, संधी मिळाली मला, याची मला पूर्ण जाणीव आहे. कोणताही गर्व माझ्या मनात नाही, यापुढेही असणार नाही. आणि जी काही संधी मिळेल त्याचं सोनं करायचं काम मी असो, धनंजय असो, आम्ही सगळं मिळून करू. ही ग्वाही मी आपल्याला देतो, याची चिंता करू नका. धन्यवाद. आपण सारे या ठिकाणी आलात त्याबद्दल मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो आणि सात तारखेला मोठ्या संख्येने आपण सगळ्यांनी यावं अशी प्रार्थना करतो सगळ्यांना. धन्यवाद.